दाजा.
काय झालं?
दाजा.
काय झालं?
दिली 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 या डिलीम डिलम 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 डिलम. तुम्हाला दोघाला मी भेटणार आहे आज, भेटणार आहे. अय्यो, दाजी आले तरी ना. आज मी ह्यांना जाऊनच देणार नाही वापस. रोज आले की पळून जातात मला चुना लावून. आज मी त्यांना इथंच मुक्कामाला ठेवणार आहे. आणि कशी ठेवणार आहे मी आज आयडियाच करते. ते आज राहायलाच पाहिजे तिथं. हा.
आयला, ही लली आहेत का इथं बी? हे तिच्या. राम राम मामा.
राम राम.
आणि मी काय करते, पावडर लावते, म्हणजे त्यांना मी आणखी गोरी दिसन. आता पावडर लावून मी गोरी बंग होते. लईच वाबी झाल्या ताई, डोक्यात डोकंच खाज होते बाई. माझा एक तुरा बी पडला, कुठं पडला? आता दाजीला कशी आवडून मी बिना तुऱ्याची. आता गोरी बंग होते मी, एकच नंबर दिसणार आहे. ते माझ्या पेरमातच पडाय पाहिजेत, माझ्या जाळ्यातच अडकाय पाहिजेत दाजी आता. बाई, आणि लगेच चाललेत का काय हे दाजी? आता कसे जाते न मग दाजी त्यांच्या घरी?
चला मामा, यावं का मग?
हो, या.
आयला, पंक्चर झाला का काय? कुणी हवा सोडली काय लेकरांनी?
काय माहिती बाबा.
कुणी आलत का इकडे गाडीकडे?
तेव्हा स्वतः होते.
त्या लेकराला काय करणार आहे? लली आलती का लली?
तरी त्या.
ललीने तर हवा नसून सोडली. विचारतोच ललीला. लले, तो गाडीची हवा सोडलीस का माझ्या?
एवढं वसकून वसकून विचारायला काय झालंय?
हा?
तुम्हाला काय मी तसली दिसते काय?
मग कोणी सोडली? तो सोडलीस ना? हा?
दाजा.
काय झालं?
मी आज सोडली
अरे ए, तसलं आरडू नको ना, मेलोय का काय मी?
दाजा.
काय झालंय?
तुम्ही इथं राहा म्हणून तुमच्या पिरमामुळे सोडली वय दाजा.
अयो, मी ढकलीत नेतोय बाबा गाडी, पण इथं राहत नाही.
दाजो, नका ना जाऊ दाजो. दाजो थांबा ए, दाजो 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 दाजो, नका ना जाऊ.
इथं हे गाडी ढकलीत न्यायली परवडली बाबा, पण इथं नका मला राहायचं.